नमस्कार मैत्रिणींनो, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली अशी रेसिपी जी आपण एकदा बनवून ठेवली तर आपण वर्षभरापर्यंतसुद्धा खाऊ शकतो ही रेसिपी. तर मी आज peanutchikki बनवणार आहे, म्हणजेच की शेंगदाणा चिक्की. शेंगदाणे हे आपल्या शरीराला ऊर्जा देते आणि थोडीशी जरी आपल्याला भूक लागली असेल तर आपण एक मुठ्ठी शेंगदाणे खाल्ले तर आपल्या शरीराला उष्णता देते आणि हिवाळ्यामध्ये तर आपल्याला आवश्यकताच असते. तर शेंगदाण्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात तेल असते, आपल्या शरीरासाठी हे शेंगदाणे खाणे आवश्यक आहे. तर आपल्या बॉडीसाठी हिवाळ्यामध्ये हे शेंगदाणे खाणे चांगलंच आहे, कारण की त्यामध्ये खूप सारं तेल असते. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तो थोडासा गरम करून घेऊया सुरुवातीला. तर नंतर घेतलेले आहे मी एक वाटी शेंगदाणे, वजनी म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. ते आपण लो टू मीडियम फ्लेमवरती छान खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे भाजण्या अगोदर आपल्याला छान निवडून घ्यायचे आहे, कारण की त्यामध्ये एखादा जर खराब राहिला तर शेंगदाणे चिक्की खराब लागू शकते. आणि स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला थोडे थोडे दाबूनसुद्धा घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याची साल सालसुद्धा निघेल. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचा आवाज यायला लागतो आणि सुगंधसुद्धा येतो, तर समजून घ्यायचं आपले शेंगदाणे छान भाजलेले आहे. तर बघा इथे मी सुती कापड घेतलेला आहे, त्या कापडावरती आपल्याला संपूर्ण शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि थोडे पसरवून थंड करून घ्यायचे आहे. तर बघा शेंगदाणे छान थंड झालेले आहे. तर आपल्याला कापड उचलून घ्यायचं आहे आणि छान हाताच्या मदतीने असे घासून घ्यायचे आहे शेंगदाणे आणि थोडे असे आपटूनसुद्धा घ्यायचे आहे, जेणेकरून काही तुकडेसुद्धा होतील आणि काही अर्धेसुद्धा होतील. तर बघू शकता तुम्ही संपूर्ण शेंगदाण्याची साल निघालेली आहे आणि काही तुकडेसुद्धा झालेले आहे आणि काही अख्खेसुद्धा आहेत. असेच लागतात आपल्याला चिक्कीसाठी शेंगदाणे. तर हे आपण ताटामध्ये पाकडून घेऊया थोडेसे. तर आता शेंगदाण्याची साल काढून घेऊया. तर बघा इथे मी संपूर्ण शेंगदाणे पाकडून घेतलेले आहे, संपूर्ण कचरा काढून घेतलेला आहे. तर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. छोट्या वाटीने थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतले त्याच वाटीने मी इथे ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. तो थोडा काळा असतो, तर यामध्ये केमिकल वगैरे काही नसते. पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे. थोडं दाबून दाबून मिक्स करून आपल्याला गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे. तर गुळाला छान एक उकळी काढून घेऊया. तर उकळी आल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक चमचा तूप. तुपामुळे छान खुसखुशीत आपली चिक्की होते आणि कडकसुद्धा होणार नाही, त्यासाठी आपल्याला एक चमचा तूप टाकायचा आहे. तर बघा तूप टाकून घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला मिक्स करायचं आहे.
गुळाचा छान आपल्याला पाक करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपण चेक करून बघूया आपला गुळ गुळाचा पाक छान बनलेला आहे की नाही. तर एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे आणि गुळाचा पाक आपल्याला त्यामध्ये टाकून बघायचा आहे. तर गुळाचा पाक जर पाण्यामध्ये टाकल्यानंतर वितळला असेल तर समजून घ्यायचा आपला पाक बनला नाही. तर आपल्याला आणखीन दोन ते तीन मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघा दोन मिनिटं झालेली आहे. तर आणखीन चेक करून बघूया आपण गुळाचा गोळा तयार होतो की नाही होत. तर तर बघा गुळाचा छान गोळा तयार व्हायला लागलेला आहे. तर समजून घ्यायचा आपला गूळ छान झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही गुळाचा छान गोळा तयार झालेला आहे. तर बघा गुळाचा छान पाक झालेला आहे. तर गुळाच्या पाकामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे टाकायच्या अगोदर आपल्याला लो फ्लेम करायची आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही शेंगदाणे मिक्स झालेले आहे आणि इथे मी बटर पेपर वापरलेला आहे. तर त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करायची आहे आता. आणि बटर पेपरवरती आपल्याला पूर्ण शेंगदाण्याचे बॅटर बटर पेपरवर टाकून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ही, झटपटसुद्धा होते आणि मुलांच्या डब्यासाठी म्हणा की मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणा की आपल्यालाही थोडं हिवाळ्यामध्ये वारंवार भूक लागत असते, तर आपण एक चिक्कीचा तुकडा जरी खाल्ला तर आपल्याला दिवसभर छान ऊर्जा देते आणि भूकसुद्धा लागणार नाही. तर बघा स्पॅच्युल्याच्या मदतीने संपूर्ण आपल्याला चिक्की पसरवून घ्यायची आहे. मस्तच याला थोडा आकार द्यायचा आहे जेणेकरून आपले चिक्कीचे तुकडे छान चौकोनी निघतील. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याची चिक्की प्लेन करून घ्यायची आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा किंवा पहिल्यांदा माझ्या चॅनल बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा मी इथे एक लाटणं घेतलेलं आहे, त्या लाटण्याला थोडं तूप लावून घ्यायचं आणि छान लाटण्याच्या मदतीने पातळ चिक्की लाटून घ्यायची आहे. तर बघा तीन ते चार मिनिट झालेले आहे लाटून घेतल्यानंतर. तर एक चाकू घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि चिक्कीला शेप द्यायचा आहे, कारण की वा सुकल्यानंतर चिक्कीला शेप देता येणार नाही, त्यासाठी थोडीशी ओलसर असतानाच आपल्याला चिक्कीला शेप द्यायचा आहे, जेणेकरून आपली चिक्की सुकल्यानंतर छान मस्त असे चिक्कीचे छान तुकडे होतील. तर बघा चिक्कीच्या वळ्यासुद्धा पाडून झालेल्या आहे. तर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास आपल्याला सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा अर्धा तास झालेला आहे आणि मस्त अशी चिक्की आपली सुकलेली आहे. तर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावूनसुद्धा चिक्की बनवू शकता. तर बघा किती छान आपले चिक्कीचे तुकडे पडला पडलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही गुडपट्टीची रेसिपी, शेंगदाणा चिक्कीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर जर माझ्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर बघू शकता तुम्ही की छान मस्त अशी कुरकुरीत आपली चिक्की तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. तो मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.